बंधूजनो, बघा, मोदीजींच्या शंभर स्मार्ट सिटींपैकी ठाणे महानगरपालिकेतील हे ठाणे महापालिकेचं शहर बघा, बघा बघा काय अवस्था आहे, कशी ट्रॅफिकची वाट लागलेली आहे. पर्यावरणाचा यातून सत्यानाश होतोय, लोकांचा वेळ वाया जातोय, पैसा वाया जातोय. इकडे बघा, इकडे काय दुरवस्था आहे बघा. ही एकूण अशी ही परिस्थिती आहे.
शाळेची मुलं.
पण या सिंघानिया हायस्कूलमध्ये कंपाऊंडच्या आतमध्ये भयंकर ओपन पाहिजे तेवढी ओपन जागा असून सुद्धा या धनदौलतवाल्यांच्या मनमानी कारभारामुळे त्या शाळेच्या मैदानात शाळेच्या मुलांसाठी आलेल्या बसेस सुद्धा, त्या गाड्या सुद्धा आतमध्ये घेतल्या जात नाहीत. त्या कारणाने या परिसरात वर्षाचे बारा महिने हे धंदे, हीच अवस्था चालू असते. तेव्हा ह्याच्यावरती कुठला लोकप्रतिनिधी की कुठले कमिशनर की पोलीस वाहतूक विभागवाले काही कृती करायला तयार नाही.
शाळेचं मैदान,
जागा नसती तर गोष्ट वेगळी, हवी तेवढी त्या मैदानात जागा आहे, परंतु वाहतूक कोंडी होऊन इंधनाचा अपव्यय होतो, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, लोकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. त्या संदर्भात कोणी काही करायला तयार नाही. म्हणून मी म्हणतो, कॅडबरी पासून, कॅडबरीच्या गेट पासून, ह्या कॅडबरीच्या गेट पासून शिवाजीनगर दोधा इंदिसे चौकाच्या पलीकडेपर्यंत हा उड्डाणपूल का बनवू नये? या उड्डाणपुलाची मागणी ठाणेकरांच्या भल्यासाठी मी करीत आहे. कॅडबरीला स्टार्ट झाला, समतानगरला एक मार्गिका खाली उतरायला ठेवा, त्याच्या पुढे विजयनगरच्या पुढे इंदिरानगरकडे जाणाऱ्यांसाठी एक मार्गिका खाली उतरायला ठेवा, त्याच्या पुढे वर्तकनगरवाल्यांसाठी वर्तकनगरवाल्यांसाठी त्या लक्ष्मी मार्केटच्या तिथे एक मार्गिका खाली ठेवा आणि शेवटी दोधा इंदिसे चौकानंतर शिवाजीनगर टर्निंगला हा उड्डाणपूल समाप्त झाला पाहिजे, जेणेकरून इंधन वाया जाणार नाही, पर्यावरणाचा नाश होणार नाही, लोकांच्या आरोग्याला घातक जे वायू प्रदूषण होते, ध्वनी प्रदूषण होते ते होणार नाही, राष्ट्रीय संपत्ती वेळेचा अपव्यय तो होणार नाही.
शाळेची मुलं बघा.
या ठिकाणी शाळेच्या मुलांनाही किती प्रकारचा त्रास सहन करावा लागतोय, तेव्हा ह्याचाही गंभीरपणे विचार करा आणि कॅडबरी ते शिवाजीनगर उड्डाणपूल त्वरित मंजूर करून तो कार्यान्वित करावी अशी मी रमेश इंदिसे मागणी करत आहे.
हा कार्यक्रम तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद. ठाणे Ramesh Indise.